नमस्कार मंडळी, मी विवेक पवार पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो मी SAHYADRICHA VIVEK आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज रविवार, सुट्टीचा दिवस. सुट्टीचा दिवस म्हटलं की काय थोडाफार एन्जॉय असतो. परत रविवार म्हटलं की नॉनव्हेजचा वार असतो, त्याच्यामुळं मग काहीतरी मच्छी चिकन काहीतरी बेत करायचा असतो. तर त्या पद्धतीनं आज रविवार, तर आज आपण मच्छी बनवणार आहोत. बांगडा फ्राय, सौंदळ फ्राय आणि बांगड्याचं कालवण. तर आज आमची आज माझी मम्मी आलेली आहे गावावरून, तिच्याबरोबर माझा पुतण्या देखील आलेला आहे, भाचा आलेला आहे. तर आज आम्ही असे सगळे एकत्र आहोत. तर आज मच्छीचा बेत केलेला आहे. तर आज मच्छी बांगडा फ्राय, सौंदळ फ्राय, बांगड्याचं कालवण कशा पद्धतीनं बनवतोय, सोनाली बनवणार आहे स्पेशल सासूसाठी. तर आपण ते सगळी रेसिपी आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा तुम्ही हे बघा तुम्ही पाहू शकताय, मम्मी आलेली आहे गावावरून. मम्मी हाय कर. हा, इकडे भाचा आलेला आहे, तो तिकडे पुतण्या आलेला आहे माझा. तनिष, तनिष हाय कर. हा, हे बघा बच्चे कंपनीची पण मजा चालू आहे. ही प्रियांशी आहे. प्रियांशी हाय कर. प्रियांशीची पण आज खूप मजा चालू आहे. दोन्ही दादू आले तिचे, तर तिघं आज दिवसभर खूप मजा करतायत. हे बघा सोनालीची आता मच्छी बनवायची रेसिपी चालू होते. मच्छी मार्केटमधून आपण हे बघा मच्छी घेऊन आलेलो आहोत. याच्यामध्ये बांगडे आहेत, सौंदळ आहे. तर यातले आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर याच्यामधले काही जे छोटे छोटे तू पीस केलेले आहेत हे आता जी काढते हे आपल्याला कालवण बनवायचं आहे. बांगड्याचं मस्त घट्ट असं कालवण. आणि हे जे आपण काही बघा आपण काही बांगडे आपण फ्रायसाठी घेऊन आलेलो आहे बघा कापून. तर हे स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊन नंतर मग पुढची रेसिपी चालू करायची आहे. हे बघा हे बांगडे आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते फ्रायसाठी त्याला मॅरिनेशन करायचं आहे. तर आता त्याच्यावर हे आगळ टाकलेलं आहे. कसं मच्छीला थोडा आंबट चव पाहिजे, आंबट असेल तर ती मच्छी म्हण म्हणजे त्याची चव चांगली लागते. तर त्याच्यासाठी हे आगळ आहे आपल्याकडं, ते आगळ टाकतोय आपण. सोनालीनं आता रेसिपी चालू केली त्याची, पाहू शकता तुम्ही. सोनाली हात दाखव इकडं, बघणाऱ्यांना जरा तू सांग कशा पद्धतीची रेसिपी करतेस. हे बघा आता ते आगळ टाकल्यानंतर त्याच्यावर लिंबू मारते. म्हणजे कसं आगळ आणि लिंबू ह्या दोन्ही मिक्स असतील तर त्याचा आंबटपणा चांगल्या प्रकारे येतो. म्हणजे मच्छीला आंबटपणा चांगल्या प्रकारे आला तर मच्छी खायला मजा येते.
हे बघा, आता आगळ आणि लिंबू मारून झालेलं आहे. आता त्याच्यावर आलं लसूण पेस्ट टाकली जाते. आलं लसूण पेस्ट टाकायचं कारण म्हणजे असं की मच्छीला वास येत नाही. आलं लसूण पेस्ट जर असेल तर मच्छीचा वास निघून जातो, म्हणजे खायच्या वेळी मच्छीचा वास बीस असा कोणत्या प्रकारे येत नाही. त्याच्यामुळे ते आलं लसूण पेस्ट टाकायची, म्हणजे वासही निघून जातो आणि टेस्टही चांगली येते.
तुला येतं तरी का? मग दाखव, हात हात लावून दाखव. हात लावून.
आता त्याच्यामध्ये मसाले जाणार आहेत. हे बघा, पाहू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये पहिले तिखट जाणार आहे, प्रमाणामध्ये चवीनुसार तिखट.
मी मेहमान आहे, मेहमान.
सुरुवातीला आपण दोन चमचच आणि थोडंसं असं तिखट टाकलं, दोन चमच आपण पूर्ण टाकलेले आहेत आणि थोडं त्याच्यात ॲड केलेलं आहे, कारण आपण फ्रायला जे पीठ वापरणार आहोत त्याच्यामध्ये पण तिखट जाणार आहे.
माझ्यामुळे.
आता हळद टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर बघा, हा एक फिश फ्राय मसाला आहे. हा फिश फ्राय मसाला त्याच्यामध्ये आपण ॲड करतोय.
अरे हे काय लागत का नाही मग तुमचं?
आणि आता चवीप्रमाणे मीठ देखील त्याच्यामध्ये आपण ॲड करतोय.
नऊ काय नको नको, तू तुला येतोय ना, तू दाखव ना, तूच बोललेलास ना मला येतं, दाखव. ह्याला हे करून.
हे बघा, आता हे सगळं असं मिक्स करून म्हणजे एकजीव करून ते मसाले व्यवस्थित अगदी त्या बांगड्यांना लावून घ्यायचे आहेत. आणि मग एक अर्धा तास आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवायचे आहेत ते, म्हणजे ते मसाले सगळे व्यवस्थित त्या मच्छीमध्ये जातील, मुरतील आणि मच्छीला एक वेगळीच टेस्ट येईल, खायला मजा येईल. हे बघा, बघू शकता तुम्ही, आपण आता ह्या सगळ्या याच्यामध्ये बांगडे आहेत, याच्यामध्ये बघू शकता तुम्ही सौंदळ सौंदळाचे दोन पीस आहेत आणि बांगडे पण आहेत. तर आता हे व्यवस्थित त्यांना आपण मसाले लावून आता घेतलेले आहेत व्यवस्थित मसा मसाले भरून. आणि आता हे आपण अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवतोय. तोपर्यंत आपण तिकडे ग्रेव्ही बनवायची आहे त्याची तयारी करू. हे बघा, पाहू शकता तुम्ही, आता आपण जी बांगड्याची कालवण बनवणार आहोत त्याच्यासाठी आपण आता जे वाटण करणार आहोत त्याची तयारी केलेली आहे. यामध्ये आपण टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे आणि आल्याचा एक तुकडा आहे. हे आता आपण मिक्सरला लावून याचं एक वाटण करणार आहोत आणि ते वाटण वापरून आपण बांगड्याचं कालवण बनवणार आहोत. आपण बांगड्याचं कालवण बनवायची कालवण बनवायला सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा टोपामध्ये तेल टाकलेलं आहे. बघा, तेल थोडं कमीच टाकलेलं आहे कारण तेलाचं प्रमाण आमचं जेवणामध्ये कमीच असतं. तर आता हे तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला.
तर तेल थोडंफार गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण टाकलेली आहे, हा कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता असेल तर कसं जरा जेवणाला चव छान येते, म्हणजे वेगळीच येते, खायची मजाच वेगळी असते कढीपत्ता असेल तर. आता त्याच्यामध्ये आपण ही जी पेस्ट बनवली, वाटण केलेलं आहे, ते आता जात आहे त्याच्यामध्ये. हे बघा, आता याच्यामध्ये आपण हळद टाकतोय, चवीप्रमाणे हळद, हा घरगुती गरम मसाला, त्याच्यामध्ये कांदा लसूण चटणी पण आपण आता ॲड करतोय. कसं कांदा लसूण चटणीनं पण टेस्टमध्ये बदल होतो, आणखी थोडी टेस्ट वाढते त्याच्यामुळे. तर आता हे एकदा परत मिक्स करून घेतलेलं आहे आपण. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण मग तिखट मसाला आणि हे ॲड करणार आहोत. तर आता आपण तिखट मसाला ॲड करतोय बघा, चवीप्रमाणे तिखट मसाला ॲड केलेला आहे. हे बघा, इकडे पाहू शकता आता भावोजी पण आलेत माझे, कोल्ड्रिंक्स घेऊन आलेत बच्चे कंपनीसाठी. कोल्ड्रिंकचा आस्वाद घेताना बघा ही बच्चे कंपनी कशी आहे, अगदी हसत मजेचा मजेचा आनंद घेत आहेत. हे इकडे पाहू शकता बहीण पण आलेली आहे माझी आता. हे बघा, छान असा कड आलेला आहे आता त्या मसाल्यांना आणि छान असे उकळलेले आहेत ते. त्याच्यामध्ये आता आपण थोडा वाटण मसाला टाकतोय.
नाही त्यातल्या ते कधी येतात तरी येतात ना ग. मग आपली तीच घालावं
ह्या वाटण मसाल्यानं कसं ग्रेव्ही घट्ट होते.
ते म्हणतात आईला ती पण ती न्यायला सांग.
आणि आता त्याच्यामध्ये आपण जे ग्रेव्हीसाठी घेतलेली जे बांगडे आहेत ते आता आपण ॲड करतोय त्याच्यामध्ये.
पण तुला चालायला जमतं? परत देऊ शकता. परत मग ते घेणार आहेत का?
हे पाहू शकता आता त्याच्यामध्ये आपण पाणी पण ॲड केलेलं आहे, कारण कसं थोडं आपल्याला पाणीसुद्धा त्यामध्ये पाहिजे, एकदम पण अशी घट्ट ग्रेव्ही नाही पाहिजे आपल्याला. त्याच्यासाठी आपण प्रमाणामध्ये पाणीसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे सगळं तयार झालेलं आहे. आता एक दहा ते पंधरा मिनटं आपण हे चांगलं गॅसवर शिजवून घ्यायचं आहे, मग आपल्याला खायला हे तयार होईल.
हे बघा, आता आपण बांगड्याचं कालवणाला आपली आपण तयार शिजायला ठेवलेलं आहे आणि आता आपण बांगडा फ्रायची तयारी करतोय. तर त्यासाठी बघा सोनालीनं बांगडा फ्रायची तयारी केलेली आहे. तर पी पीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि त्या तांदळाच्या पिठामध्ये प्रमा पिठामध्ये प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही, रवा हा आपण रवा आणलेला आहे डीमार्टमधून, हा रवा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. रवा टाकल्यामुळे क्रिस्पीपणा चांगला येतो, म्हणजे मच्छी एकदम व्यवस्थित कुरकुरीत होते. हे बघा रवा आणखी थोडा त्याच्यामध्ये ॲड करते ती. हे बघा त्या पिठामध्ये आता आपण तिखट पण थोडा ॲड केलेला आहे आणि हळद टाकलेली आहे, त्याच्यामध्ये देखील थोडं फिश फ्राय मसाला ॲड केलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग मच्छी फ्रायला आपल्याला सुरुवात करायची आहे. हे बघा आता सोनालीनं बांगडा फ्रायची तयारी केलेली आहे. हे बघा तव्यामध्ये आता तिनं तेल टाकलेलं आहे आणि त्या तेल तेलामध्ये बघा तेल गरम झाल्यावर लसूण टाकलेली आहे. लसूण टाकायचं कारण एवढंच की लसूण जर टाकली ना फ्राय करायच्या आधी तेलामध्ये तर त्याला लसणीच्या फोडणीचा फ्लेवर येतो आणि तो फ्लेवर आला ना की बांगड्याला चव चांगली येते, त्याच्यामुळे ती लसूण टाकलेली आहे बघा, ते ॲड केलेली आहे. आता ती बांगडे ॲड करते बघा त्याच्यामध्ये. हे बघा आपण हे जे पीठ तयार केलं आहे त्या पिठाचं कोटिंग देऊन आता हे बांगडे त्या तेलामध्ये तयार तयार टाकणार. हे बघा पाहू शकताय तुम्ही, हे कोटिंग व्यवस्थित दिलं की मग फ्राय व्यवस्थित होतात.
आता तू कशाला आता भाकरी बिकरी आणायची आहे.
हे बघा आता हा पहिला बांगडा गेलेला आहे तव्यावर. आता तवा आपल्याकडे हा एवढाच असल्यामुळे आणि बांगड्यांची साईज आज मोठी असल्यामुळे एका वेळेला दोनच बांगडे त्याच्यामध्ये राहू शकतायत. हे बघा आता हा दुसरा या पिठामध्ये व्यवस्थित कोटिंग करून तो सुद्धा देखील जाईल तव्यावर. हे बघा हे अशा प्रकारे व्यवस्थित कोटिंग द्यावं लागतं. हे बघा दुसरा देखील तव्यावर ठेवलेला आहे. आता एका वेळेला हे बांगड्याची साईज मोठी असल्यामुळे दोनच असणार आहेत, तर पहिले आपण हे दोन फ्राय करून घेणार आहोत आणि मग त्याच्यानंतर पुन्हा दुसरे दोन फ्राय करणार आहोत. हे बघा इकडे पाहू शकता जे कालवण आपण केलेलं आहे बांगड्याचं त्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे, पाहू शकताय तुम्ही.
याची टेस्ट एक नंबर असणार आहे. जेवताना तुम्हाला नक्की सांगितलं जाईल याची टेस्ट कशा प्रकारे झालेली आहे. आणि हे इकडे बांगडे फ्रायला ठेवलेले आहेत. हे बघा, बघू शकता आता हे एका बाजूनं आपण फ्राय करून घेतलेले आहेत. आता ते पलटी मारलेले आहेत दुसऱ्या बाजूनं फ्राय होण्यासाठी. हे बघा, अगदी बघू शकता छान असे फ्राय झालेले आहेत ते बघा. आता दुसऱ्या बाजूनं आपण फ्राय करतोय. हे बघा, इकडे बघू शकता बांगड्याचं कालवण आता आपलं तयार झालेलं आहे. छान अशी उकळी झालेली आहे. आता आपण हे साईडला उतरून ठेवणार आहोत. पूर्णपणे ते आता तयार झालेलं आहे बघा. तर मंडळी, आपली आता बांगडा फ्रायची रेसिपी चालू आहे. म्हणजे शेवटचं काय एखाद दुसरा बांगडा आता शिल्लक राहिला असेल, बाकीचं झालेलं आहे. जेवायला आपल्याला थोडा अजून वेळ आहे, पण आमची जी बच्चे कंपनी आहे त्यांचा आता झोपायचा टायमिंग होत आला आहे. तर आपण त्यांना आता जेवायला देतोय आणि त्यांच्याकडूनच आपण विचारून घेऊया की कशा पद्धतीनं बनव म्हणजे बनवलेलं आहे ते, कसं टेस्ट आहे काय ते आपण त्यांच्याकडनंच पाहूया. हे बघा, आता ब तनिषला आपण खायला तनिषचा टायमिंग झालेला आहे. तनिष साडेआठ म्हणजे त्याचा टायमिंग असा आहे की अगदी राईट टाईम साडेआठला तो झोपतो. पण आज इकडं असल्यामुळं थोडा उशीर झाला आहे त्याला, तर त्याला आपण जेवायला पहिलं दिलेलं आहे. तर त्यानं काय बांगडा फ्राय त्याचा आवडीचा विषय नाही, बांगड्याचं कालवण आणि भात हाच त्याचा आवडीचा विषय. तर आपण त्याला आता दिलेलं आहे, त्यालाच आपण विचारूया. तनिष, बांगड्याचं कालवण कसं झालं आहे?
एक नंबर.
एक नंबर. आवडलं तुला नक्की ना? हो, तनिषने आपल्याला सांगितलेलं आहे बघा की एक नंबर झालेला आहे, आवडीनं अगदी खातोय तो. तर मंडळी, फायनली आपलं आता जेवण तयार झालेलं आहे. आता आपण जेवायला बसलो आहे. तर दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीनं बनवलेलं आहे आपण जेवण, कशा पद्धती आहे पद्धतीत आहे ते. या तुम्ही पण सगळे जेवायला. हे बघा, जेवायला बसलेलो आहोत आपण. बांगडा फ्राय, ज्वारी बाजरीची भाकरी, भात, अजून कालवण आहे बांगड्याचं. असं मस्तपैकी जेवण झालेलं आहे. तर चला सगळ्यांनी आपण पण जेवायला या. So bye.